उन्हाळ्याची चाहूल लागली पक्ष्यांसोबत, आपल्यासोबत पक्ष्यांनाही उन्हाळ्याची झळ वाटायला लागली बघा. मी पाणी तर वेगळे ठेवते पिण्यासाठी, पण बघा इथे हे पक्षी पंख भिजवत आहे आपला आणि पाणीसुद्धा पित आहे. असेच भरपूर पक्षी येत असते बागेमध्ये दाणे ठेवल्यामुळे.
मैत्रिणींनो, दिवसाची सुरुवात छान झालेली आहे बघा. आणि आता चला, आपले सकाळपासूनच माझी सुरुवात होते दिवसाची, म्हणजे साडेपाचपासूनच होते, पावणे सहापासून माझ्या कामाला सुरुवात होते आणि टिफिन वगैरे सर्व झालेलं आहे आणि नाश्ता पण होते आमचा नऊ वाजता. त्याच्यामुळं आता निवांत मग कामं आवरले जाते. पण निवांत वेळ जर काढला ना तर खूप वेळ होऊ शकतो, म्हणून आता पटापट मी आवरून घेते. कसं होते, बराचसा आपला वेळ जात असते, म्हणून म्हटलं भाज्या वगैरे सकाळी सकाळी चिरून घेतलेली आहे. आता कसं मी पहिले झाडू बिडू मारते, मग आपला स्वयंपाक होईल. चला तर लावायचे, उन्हाळा आला ना जास्त गरम होऊ नये आणि घर पण थंड राहते पडदे वगैरे असले की. आणि थोडेसे जाड पडदे उन्हाळ्यात चांगले राहते, म्हणून म्हटलं हे जाडवाले आता लावून घेते मी. थोडेसे प्रेस पण करायचे, असे जास्तीचे काम आपले वाढतच असतात.
मी आता या पद्धतीने पडदे प्रेस करून घेते. मी तर म्हणते आपले कामं आहे ना घरात संपत नाही, म्हणजे म्हण आहे ना बाई बसेना आणि कामं दिसेना, अशासारखी गोष्ट आहे. आणि मला असं वाटते आपण जरी काही बाहेर काम करत नसेल ना तरी आपण आपले पैसे वाचत असतो प्रत्येक कामातून. आणि त्या पद्धतीने बघा हे सर्व कामं आपले चालूच असतात. आणि मध्येच नळ आले म्हणजे मी म्हटलं चला आता पाणी भरून घेऊया. आणि आपल्यापेक्षाही काही काही जणी तर खूप जास्त मेहनत करत असते, बाहेरचे कामं घरातले कामं या पद्धतीने. आणि खरंच त्यांची कमालच मी मानते सगळ्याच गृहिणीची. दिवसभर तेच ते कामं करून त्या थकत नाही आणि नेहमी उत्साहाने कामं करत असतात. अशाच सगळ्या माझ्या मैत्रिणींचं चालू असते. आणि मी बघा आता म्हटलं पाणी भरून घेते, पाण्यासोबत आहे ना मग पाणी वगैरे झालं ना आपण थोडं मोकळं राहते. मी प्रेस करता करता मध्येच आली आणि पाणी भरायला लागले, कारण मला नळ आल्याचा असा आवाज आला. म्हटलं चला आता प्यायचं पाणी वगैरे म्हणजे स्वयंपाकासाठी वगैरे भरून घेते मी. तसं फिल्टर तर लावलेलं आहे. आणि एक वेळा हे टाकी घासून घेतली ना मग पाणी भरायला असं मोकळं होऊन जाते. आजची दिनचर्या अशीच होती माझी, म्हणजे आज पण शिवणाचं काम मी काही असं एवढं फारसं केलेलं नाही आहे, कारण म्हटलं असं आपण थकेपर्यंत काम आपले जेवढे होतात तेवढेच करूया. आणि बघा मनी प्लांटचे मुळ्या बघा किती छान झालेल्या आहे. आणि ते पाणी बदललं ना दोन तीन दिवसातून बदलायचं. आणि या पद्धतीने मी घरातसुद्धा कधी कधी झाडं ठेवत असते, कारण दररोज नाही ठेवले ना तरी असं कोणी येते किंवा काही तेव्हा ठेवून द्यायचे. खूप छान वाटते घरात झाडं असले की. आणि बघा किती सुंदर सुंदर दिसत आहे. आणि असं पण करू शकतो आपण, मोठ्या कुंडीत अशी छोटी कुंडी ठेवायची, म्हणजे न्याय येण्याला सोपी जाते. आणि घरासोबत जेव्हा अंगण स्वच्छ करतो ना तेव्हा खरंच खूप छान वाटते. म्हणून पहिले अंगणसुद्धा स्वच्छ केलं. आजची दिनचर्या तुम्हाला कशी वाटते मैत्रिणींनो, आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांचे.